नमस्कार माता भगिनींनो, तर आज 29 तारीख आहे आणि आज मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेचे पैसे पाठवण्यात आलेले आहे आणि ही माहिती स्वतः महिला बाल विकास मंत्री अदिती एस तटकरे यांनी दिलेली आहे. तर बघा, त्यांनी आपल्या ट्विटरच्या माध्यमातून जी माहिती दिलेली आहे यामध्ये काय म्हटलेलं आहे, तर अदिती एस तटकरे मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा लाभ हस्तांतरणाच्या तिसऱ्या टप्प्यात सुरुवात झाली असून दिनांक 25 सप्टेंबरला 34,34,388 महिलांना 1545.47 कोटी रुपयाचा लाभ हस्तांतरण करण्यात आला आहे. उर्वरित भगिनींना लाभ हस्तांतरणाची प्रक्रिया युद्धपातळीवर सुरू असून सर्व पात्र भगिनींना महिना अखेरपर्यंत लाभ मिळणार आहे. तर बघा, ज्या भगिनींना आधी लाभ मिळाला होता त्यांना तिसरा हप्ता आणि ज्यांना आधी तांत्रिक अडचणीमुळे लाभ मिळाला नव्हता त्यांना यावेळेस तिन्ही हप्ते एकत्रित देण्यात आले आहेत. तर बघा, महिलांनी जुलै ऑगस्टमध्ये अर्ज भरलेला होता पण त्यांना एकही रुपया मिळाला नव्हता, त्यांना या ठिकाणी तिन्ही हप्ते एकत्र देण्यात आलेले आहे. आणि ज्या महिलांना 3000 रुपये अगोदर मिळालेले आहे त्यांना तिसरा हप्ता या ठिकाणी मिळालेला आहे, पाठवण्यात आलेला आहे. आणि ज्या महिलांनी सप्टेंबरमध्ये अर्ज भरले होते त्यांना फक्त या ठिकाणी 1500 रुपये पाठवण्यात आलेले आहे. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या लाभ हस्तांतरणाच्या तिसऱ्या टप्प्याला सुरुवात झाली असून 26 सप्टेंबरला, लक्षात ठेवायचं, 26 सप्टेंबरला 38,98,705 भगिनींना 584 कोटी. 25 सप्टेंबरला 34 लाख महिलांना पैसे पाठवण्यात आलेले होते, पण आकडा या ठिकाणी 1545 कोटी, म्हणजे 25 सप्टेंबरला जे पैसे पाठवण्यात आलेले होते ते 4500 रुपये होते. ज्या महिलांना जुलै ऑगस्टमध्ये पैसे मिळाले नव्हते ते त्या सर्व महिलांना 4500 रुपये 25 सप्टेंबरला पाठवण्यात आलेले आहे. आजचा आकडा बघा, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या लाभ हस्तांतरणाच्या तिसऱ्या टप्प्यात 29 सप्टेंबर म्हणजे आज बघा किती महिलांना या ठिकाणी पैसे पाठवण्यात आलेले आहे. 34,74,116 भगिनींना पैसे पाठवण्यात आलेले आहे. टोटल आहे 521 कोटी. ठीक आहे, आता बघा, प्रक्रिया युद्ध पातळीवर सुरू असून सर्व पात्र भगिनींना महिना अखेरपर्यंत लाभ मिळणार आहे. ज्या भगिनींना आधी लाभ मिळाला होता त्यांना तिसरा हप्ता आणि ज्यांना आधी तांत्रिक अडचणीमुळे लाभ मिळाला नव्हता त्यांना यावेळी तिन्ही हप्ते एकत्रित देण्यात आले आहे. तर बघा, यांनी आपले जे माहिती सांगितलेली आहे यामध्ये कॉमन गोष्ट अशी आहे की तांत्रिक अडचणीमुळे, तर बऱ्याचशा महिलांना तांत्रिक अडचणीमुळे या ठिकाणी पैसे प्राप्त होत नाही आहे. या ठिकाणी कारण महत्त्वाचे कसे आहे की बऱ्याचशा महिलांचं बँक अकाउंटचं KYC झालेलं नाही आहे, अजूनपर्यंत महिलांचं KYC झालेलं नाही आहे. ज्या महिलांचं KYC पूर्ण झालं नाही त्यांनी लवकरात लवकर या ठिकाणी KYC करून घ्यायचं. तर बऱ्याचशा महिलांचं आधार सीडिंग स्टेटस हे ॲक्टिव्ह नाही आहे, त्यांनी ते ॲक्टिव्ह करणे गरजेचं आहे. तसेच बऱ्याचशा महिलांनी काय केलेलं आहे, अर्ज भरताना आपला नवीन अकाउंट नंबर दिलेला आहे आणि त्यांच्याकडे आणखी दुसरं अकाउंट जे 6-7 वर्षा अगोदर काढलेलं होतं ते पण अकाउंट आहे, पण ते अकाउंट ते यूज करत नाही. पण अशा परिस्थितीत त्यांनी जो अकाउंट नंबर दिलेला होता पैसे ते अकाउंटमध्ये न जाता जो जुना अकाउंट नंबर होता त्यामध्ये गेलेले आहे. कारण सीडिंग स्टेटस जे ॲक्टिव्ह जे आहे ते जुन्या अकाउंट नंबरला राहते, म्हणून जुन्या अकाउंटमध्ये पैसे गेलेले आहे. हे अशा बऱ्याचशा महिलांसोबत झालेलं आहे. तर तुमचं एखादं अकाउंट असेल जॉईनवालं, जॉईन अकाउंटमध्ये पण या ठिकाणी पैसे गेलेले आहे आणि एखादं 4-5-6 वर्ष अगोदर तुम्ही जर एखादं अकाउंट काढलेलं असेल त्यामध्ये पण तुम्हाला हे चेक करावं लागेल की तुमचे पैसे आले की नाही आले, कारण त्या अकाउंटमध्ये पण तुमचे पैसे जाण्याची दाट शक्यता आहे. कारण बऱ्याचशा महिलांचे पैसे जे आहे हे नवीन अकाउंटमध्ये न येता जुन्या अकाउंटमध्ये गेलेलं आहे. कारण हे पैसे तुम्हाला DBT प्रणालीद्वारे येते, म्हणून जुन्या अकाउंटमध्ये पण या ठिकाणी पैसे जाऊ शकतात, म्हणून तुम्हाला जुने अकाउंट पण या ठिकाणी चेक करत राहायचं. हे 3 महत्त्वाचे कारण लक्षात ठेवायचं. एक तर तुम्हाला बँकचं KYC करणे गरजेचं आहे, जर तुम्हाला आज पण पैसे मिळाले नसेल. दुसरं, तुमचं आधार सीडिंग स्टेटस हे कोणत्या बँकेला ॲक्टिव्ह आहे हे तुम्हाला चेक करावं लागेल. तर सीडिंग स्टेटस ज्या बँकेला ॲक्टिव्ह असेल त्याच बँकेत तुम्हाला पैसे जाणार आहे. आणि तिसरं महत्त्वाचं कारण जे आहे, तुमचं अगोदर 5-6 वर्ष अगोदरचं किंवा त्या अगोदरचं एखादं जुनं अकाउंट असेल त्यामध्ये पण तुम्हाला पैसे जाऊ शकते, ते अकाउंट पण तुम्हाला या ठिकाणी चेक करावं लागेल. कारण बऱ्याचशा महिलांनी अगोदर शासनाने लाभ घेतलेले आहे आणि ते जे तुमचं जुनं अकाउंट आहे ते कधीच बंद होत नाही, तुम्ही वापरा की नाही वापरा ते अकाउंट तुमचं चालूच राहते, म्हणून त्या अकाउंटमध्ये पण पैसे जाण्याची दाट शक्यता आहे, ते पण अकाउंट तुम्हाला या ठिकाणी चेक करावं लागेल. तर ह्या 3 गोष्टी व्यवस्थित चेक करून घ्या अगोदर. तर ह्या 3 गोष्टी चेक केल्यानंतरच तुम्हाला माहिती पडेल की तुम्हाला या ठिकाणी लाभ का मिळाला नाही, तुम्हाला आतापर्यंत पैसे का आले नाही. तर ठीक आहे, तर आज लक्षात ठेवा, 29 सप्टेंबर 34,74,116 महिलांना या ठिकाणी पैसे आलेले आहे. तुम्हाला SMS आला असेल, SMS check करा, तर आपलं अकाउंट चेक करा, अकाउंटमध्ये बॅलन्स वाढला असेल तुम्हाला अकाउंट बॅलन्स पण या ठिकाणी चेक करावं लागेल. बऱ्याचशा महिलांना या ठिकाणी SMS पण येत नाही, म्हणून तुम्हाला अकाउंट बॅलन्स हे चेक करावे लागेल. आज एवढ्या महिलांना पैसे पाठवण्यात आलेला आहे, यामध्ये तुमचा पण नंबर असू शकतो. ठीक आहे, आणि मी तुम्हाला 3 कारणं सांगितलेली आहे की तुम्हाला अगोदर या गोष्टी चेक करावं लागेल. ह्या गोष्टी चेक केल्यानंतरच तुम्हाला माहिती पडेल की तुम्हाला पैसे या ठिकाणी का प्राप्त झाले नाही. तर ठीक आहे महिलांनो, तर हा व्हिडिओ खूप महत्त्वाचा होता, जास्तीत जास्त शेअर करा, व्हिडिओ लाईक करा. धन्यवाद.